Ram Ram मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. एक म्हण आहे आपल्यामध्ये, झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए. त्याला थोडंसं मॉडिफाय करून आपल्याला सांगावं लागेल, झुकती है सरकार है उसको भी झुकाने वाला चाहिए. विषय सगळ्यांना माहिती पडलाच असेल. मीरा भाईंदरमध्ये आज जो काय प्रकार घडला ह्या सगळ्या प्रकारांवरती आपण विश्लेषण करणार आहोत. म्हणजे रात्रीच्या पहाटे 3 वाजल्यापासून ते आत्तापर्यंत हा व्हिडिओ बनवेपर्यंत काय काय घडलं, खास तर आंदोलन संपल्यानंतर काय काय घडलं ते फार महत्त्वाचं आहे, आणि आंदोलन सुरू व्हायच्या अगोदर काय काय घडलं, कारण आंदोलनाचे जे काही मध्ये आपण लाईव्हच्या माध्यमातून न्यूजच्या माध्यमातून बघितलं असेल, ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी मी एक 2 मिनटामध्ये शॉर्टकटमध्ये सांगतो. मीरा भाईंदरमध्ये मराठी एकीकरण समिती, मनसे, UBT, Uddhav Balasaheb Thackeray गट आणि मराठी माणसांच्या वतीनं Avinash Jadhav यांनी एक मोर्चा आयोजित केला होता. हा मोर्चा आयोजित कशासाठी केलेला? पाठीमागच्या काही दिवसामध्ये म्हणजे राज्य शासनाने जो GR रद्द केला त्याचं सेलिब्रेशन करत असताना मराठी माणसांकडून एका राजस्थानी त्या मिठाईवाल्याला कानफाडलं होतं आणि त्याच्यानंतर त्या गुजराती राजस्थानी व्यापाऱ्यांनी राजकीय पाठिंब्याने एक मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये आक्षेपार्ह भाषाही वापरली होती की अशा प्रकारची की आम्ही 4 ते 5 दिवस दुकानं बंद केली तर मराठी माणसं भीक मागतील, त्यांना भुकेने मरतील, अशा प्रकारचे काय काय वादग्रस्त वक्तव्य केलेली. आणि तिथला जो स्थानिक आमदार आहे त्यांनी स्वतः वारंवार ह्या गोष्टी सांगितल्या होत्या की या मीरा भाईंदरमध्ये मराठी टक्का हा फार कमी आहे, त्याच्यामुळं तुम्ही कुणी काय कितीही उडा, या ठिकाणी चालणार तर आमचीच. तर या सगळ्या प्रकरणाला एक प्रत्युत्तर म्हणून Avinash Jadhav यांनी हा मोर्चा आयोजित केला होता. आता मराठी लोकांची एकजूट काय असते आणि ते जर एक झाले तर मग काय होतं हे आपण 5 तारखेचं जे ठाकरे मेळावा पार पडला वरळी डोम या ठिकाणी ते बघितलं. आणि त्याच्यानंतर म्हणजे खास तर जे मनसेचे बरेच लोक हे बोलतात की मराठी माणसांना एक होताना जर बघितलं असतं तर कदाचित या राज्याच्या राज्यकर्त्यांना हार्ट अटॅक आले असते, कारण तेवढं सहन करायची ते बघण्याची दृष्टी त्यांच्यामध्ये अजिबात नाही आहे. जर मराठी माणसांची एकी बघायची असते म्हणजे तो जो 5 तारखेचा मोर्चा निघणार होता मराठी माणसांचा, तो मोर्चा बघून बऱ्याच लोकांना हार्ट अटॅक आला असता आणि तो येऊ नये म्हणून तो आधी GR मागे घेतला. याचा अर्थ सांगायचं झालं तर मराठी लोकांनी एकत्र येऊ नये यासाठी तो GR मागे घेतला. त्याच्यानंतर पुन्हा एकदा मराठी माणसं आज या मीरा भाईंदरमधल्या विषयावरती एकत्र येणार होते आणि जर हे खरं असेल की मराठी माणसं एकत्र येऊ नये यासाठी कोणी काही लोक प्रयत्न करतायत, तर त्याच लोकांनी मीरा भाईंदरमध्ये देखील मराठी माणसं एकत्र येऊ नये, किंवा मी तुम्हाला ह्याच्यामध्ये एक ऑप्शन पण देतो, असंही असू शकतं की त्या ठिकाणी असणारा जो काही उत्तर भारतीय मतदार वर्ग आहे त्यांना हा मॅसेज द्यायचा असेल की काहीही झालं तरी आम्ही म्हणजे सरकार तुमच्या सोबत आहे, तुमच्या पाठीशी आहे, या ठिकाणचा मराठी माणूस आमची काहीही वाकडी करू शकत नाही आणि तो इतका मेंगळा आहे की आम्ही त्यांच्या उरावर बसून त्यांना चोपलं, काही केलं तरी ते शेवटी आम्हाला मतदान करणार आहेत. आम्हाला खास गरज आहे तुमची, उत्तर भारतीयांची, असा एक मेसेज द्यायचा असेल म्हणून अविनाश जाधव यांनी आयोजित केलेला हा सगळा मोर्चा, याला गालबोट लावलं. गालबोट अशा प्रकारचं लावलं. अविनाश जाधव, राजू पाटील, मनसेचे संदीप देशपांडे आणि ते राणे म्हणून आपले त्या मीरा भाईंदरचे जिल्हाध्यक्ष आहेत ते, या सगळ्या लोकांनी म्हणजे ज्या ज्या लोकांची नावं होती त्या पत्रामध्ये ते एक अर्ज दिला होता की आम्हाला मोर्चा करायचा आहे, आमच्या मोर्चाचा असा असा रूट असणार आहे आणि या या संदर्भासाठी आणि या या कारणासाठी आम्हाला हा मोर्चा करायचा आहे. हे पत्र ज्यांनी दिलं, ज्या पत्रामध्ये ज्या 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 लोकांची नाव होती त्या सगळ्या लोकांना पोलिसांकडनं एक पत्र दिलं की तुम्ही मीरा भाईंदर शहरामध्ये दिसायचं नाही किंवा यायचं नाही. तो म्हणजे तडीपारीचं एक प्रकारे नोटीस दिलं ते. बरं, एवढं नोटीस देऊन पण मीरा रोड पोलीस स्टेशनचे जे काही पोलीस अधिकारी आहेत ते थांबले नाहीत. त्यांनी रात्री 1 वाजता अविनाश जाधव यांचं घर गाठलं. अविनाश जाधवच्या घरी गेले, मोठा पोलीस फौजफाटा, बिल्डिंगमध्ये, पायऱ्यांमध्ये, लिफ्टमध्ये, वरच्या फ्लोअरला सगळीकडे पोलीसच पोलीस. इतके पोलीस की म्हणजे असं छावणीचं स्वरूप आल्यासारखं. हे रात्री 1ची घटना आहे. अविनाश जाधव आणि ते त्यांच्या पत्नी आणि मुलासोबत घरी होते. त्यांना जाऊन सांगण्यात आलं की तुम्हाला आम्हाला आमच्यासोबत यावं लागेल. अविनाश जाधव बोलले की आता रात्र झाली, मी हवं तर उद्या सकाळी, मला तर नोटीस ऑलरेडी मिळालेली आहे, पण हवं तर मी उद्या सकाळी 8 वाजता तुमच्या पोलीस स्टेशनला हजर राहतो आणि दिवसभर मला तुम्हाला काय अटक करायची तर करून ठेवा. त्यावेळेला पोलिसांकडनं सांगितण्यात आलं, जे संबंधित अधिकारी होते त्यांच्याकडनं सांगण्यात आलं की आमच्यावरती इतका दबाव आहे की आम्हाला तुम्हाला आता इथून घेऊन जावंच लागेल, त्याशिवाय आम्ही इथून मोकळे जाऊ शकत नाही. म्हणजे अविनाश जाधव यांनी सांगितलं, अधिवेशन सुरू आहे, उद्या जर तुम्ही अशा प्रकारचं वागलात तर तुमच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतील आणि अधिवेशन सुरू असल्यामुळं तुमच्या नोकरीची चिंता असेल, नोकरी जाऊ शकते. पण म्हणजे तुम्हाला माहितीसाठी सांगतो की राजकीय पक्षांचा किंवा राजकीय लोकांचा दबाव किती होता ह्या वाक्यातनं समजून घ्या. संबंधित पोलीस अधिकारी अविनाश जाधव यांना म्हणाले की मला या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे, पण तरी देखील या सगळ्यांच्या वती पलीकडे जाऊन माझ्यावरती दबाव इतका आहे की मला तुम्हाला अटक करावी लागते. त्याच्यानंतर मग अविनाश जाधव बोलले की मला 2 तासाचा वेळ द्या, मी फ्रेश होतो, फ्रेश झालं की मी येतो. आणि 3 वाजता अविनाश जाधव फ्रेश झाले, त्यांच्या 2-3 मित्रांना घेतलं आणि ते मीरा भाईंदर ते पोलिसांसोबत मीरा रोडला आले. बरं, एवढ्यावरती पोलीस थांबलेत का? असं अजिबात नाही. सकाळी 7 वाजता त्यांना असं वाटलं की या ठिकाणी मराठी माणसांचा मोर्चा निघणारच आहे, कदाचित तो ज्या ठिकाणी निघायचा होता तो मोर्चा पोलीस स्टेशनवर निघेल आणि इथं कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते याचा अंदाज घेऊन, याची भीती बाळगून अविनाश जाधव यांना डायरेक्ट पालघरला गाठ ठेवायला घेऊन गेले. पालघरच्या पोलीस स्टेशनला ठेवलं. म्हणजे मीरा रोड ते पालघर जवळजवळ 50-60 किलोमीटरचं अंतर आहे, तेवढ्या लांब घेऊन गेले पोलीस.
आणि मग पोलिसांचा खेळ सुरू झाला. पोलिसांचा म्हणण्यापेक्षा पोलीस आपले बिचारे, पोलिसांचा खरं तर याच्यात काहीच रोल नसतो, सगळा रोल असतो यांची माती भडकवण्यासाठी किंवा यांच्यावरती दबाव टाकणाऱ्या त्या राजकीय लोकांचा. त्याच्यानंतर त्यांना कुणीतरी सांगितलं असेल की आंदोलन कसल्याही प्रकरणात झालं नाही पाहिजे, याची जबाबदारी तुमची. कारण ज्या पद्धतीनं अग्रेसिव्हली पोलीस ती भूमिका घेत होते सकाळी, जो कोणी त्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी येईल पोलीस त्याला उचलायचे, टाकायचे आतमध्ये गाडीमध्ये. त्यांनी गाड्या त्यांच्या पुरल्या नाहीत म्हणून त्यांनी बसेस वापरल्या, महानगरपालिकेच्या प्रायव्हेट बसेस वापरल्या, रिक्षामध्ये घालून घेऊन गेलेत. बरं, पोलीस स्टेशनला ठेवायला जागा नव्हती म्हणून ह्यांनी बँक्वेट हॉलमध्येच ठेवायला चालू केलं. म्हणजे इतकी ॲग्रेसिव्हली भूमिका पोलिसांची मी आधी कधी बघितली नव्हती. इतके अग्रेसिव्हपणे हे आंदोलन होऊ नये म्हणा किंवा हे आंदोलन कसं चिघळेल यासाठी पोलीस प्रयत्न करत होते. आता याचा फायदा झाला आणि तोटाही झाला. तोटा मी तुम्हाला सांगेन, आधी तोटा समजून घेऊया. Avinash Jadhav जसं म्हणाले की जर हे पोलिसांनी आंदोलन चिघळलं नसतं आणि आम्हाला आमच्या प्लॅनिंगनुसार, आमच्या पद्धतीनुसार जर आंदोलन करावं लागलं असतं तर कदाचित आज जे आंदोलन झालं ते कित्येक पटीनं लोकं त्या ठिकाणी आले असते. कमीत कमी 50,000पेक्षा जास्त आंदोलन करते मराठी प्रेमी त्या ठिकाणी आले असते आणि हा मेसेज गेला असता या ठिकाणी मीरा भाईंदरमध्ये जे परप्रांतीय माजुरडेपणा करतायत त्यांना. पण पोलिसांनी हे आंदोलन जाणून बुजून चिवडलं, चिघळायला लावलं आणि जे मेन मुख्य जे या आंदोलनाला प्रवाह देणारी जी लोकं होती या सगळ्यांना ऑलरेडी नोटीस दिलं होतं. दुसरी गोष्ट, यांना काही लोकांना घरामध्ये बंदिस्त केलं तर काही लोकांना तडीपारीचे नोटीस देऊन किंवा Avinash Jadhavना तर अटकच करून टाकली. त्यामुळे आंदोलनाला <coughs> दिशा देणारा या ठिकाणी कुणी नव्हता. तरी देखील हे आंदोलन इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झालं की मगाशी मी म्हटलं ना सुरुवातीला, झुकतीये दुनिया झुकाने वाला चाहिये, झुकतीये सरकारे झुकाने वाला चाहिये. मराठी माणसांची ताकद इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढली. सुरुवातीला तर मराठी माणसांना उचलायचे, म्हणजे जे आंदोलन करते होते त्यांना उचलायचे, बँक्वेट हॉलमध्ये टाकायचे, पोलीस स्टेशनला टाकायचे, रिक्षामध्ये, बसमध्ये जे मिळेल त्यात टाकून पोलीस घेऊन जायला लागले. अभिजित पानसेंची एंट्री झाली. अभिजित पानसेंनी ज्या ठिकाणी मराठी माणसांना जास्त लोकांना त्या ठिकाणी ठेवले त्या ठिकाणी गेले, त्या ठिकाणचा पोलिसांचा जो काही वेढा होता, सिक्युरिटी होती, हे तोडली आणि सगळ्या मराठी माणसांना तिथून घेऊन ते पुन्हा आंदोलनाच्या दिशेला निघाले. तोपर्यंत बहुतांश मीरा रोड आजूबाजूचा परिसरातला मराठी माणूस हा एकवट व्हायला सुरुवात झाली होती आणि जास्त प्रमाणामध्ये लोक आता यायला लागली होती. दुसरी गोष्ट, सचिन गोळे वगैरे त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातला मराठी माणूस मीरा भाईंदरच्या दिशेने यायला चालू झाले किंवा मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरातला मराठी माणूस त्या मीरा भाईंदरच्या दिशेला यायला सुरुवात झाली. या एका वाक्यामुळं पोलिसांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली की कदाचित आपण ह्या चार लोकांना अडवण्याचा प्रयत्न केला तर ह्याचे पडसाद असे उमटतील की 4000 लोक या मीरा भाईंदरमध्ये येतील. एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगितलं, आकडेवर जाऊ नका.
आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम असा झाला की आंदोलन हे करायला त्यांनी परवानगी शेवटी दिली. आंदोलन सुरू झालं, त्याच्यानंतर मग मनसे जे मुंबईचे अध्यक्ष आहेत संदीप देशपांडे असतील, नितीन सरदेसाई असतील, शिरीष सावंत असतील, या सगळेजण मीरा भाईंदरच्या दिशेला गेले. याच्यामध्ये आणखी एक घटना घडली. प्रताप सरनाईक जे सरकारचा भाग आहे, ते मंत्री आहेत, परिवहन मंत्री आहेत, त्यांचं घर आहे मीरा भाईंदरमध्ये आणि ते मीरा भाईंदर मतदारसंघातून येतात. त्या प्रताप सरनाईकांचं स्टेटमेंट आज दिवसभरामध्ये जरा वेगळं आलं होतं. त्यांनी सुरुवातीला अशा प्रकारचं स्टेटमेंट दिलं की जर उत्तर भारतीय किंवा गुजराती राजस्थानच्या व्यापाऱ्यांना जर तुम्ही आंदोलन करण्यासाठी परवानगी देत असाल किंवा परवानगी नसतानाही जर आंदोलन करण्यासाठी सुरक्षा देत असाल तर मग मराठी माणसांचं आंदोलन ज्यावेळेला होतं किंवा करायचं होतं त्यावेळेला कमीत कमी तुम्ही त्यांना परवानगी द्या, नसेल देता आली तर कमीत कमी सुरक्षा द्या, तेही नसेल आलं तर कमीत कमी गप्प बसा, त्यांना अटक तरी करू नका. अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांचं आलं विधान भवनाच्या परिसरातून. आणि त्यांनी स्वतः सांगितलं की मी या स्वतः आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे आणि मी मराठी म्हणून त्या ठिकाणी जाणार आहे, कुठला मंत्री म्हणून किंवा आमदार म्हणून जाणार नाही. खरं तर त्यांच्या ह्या निर्णयाचं स्वागत आहे, परंतु अभिजित पानसे असतील किंवा इतर मंडळी असेल त्यांच्याकडनं ज्या प्रकारचे आरोप झाले, त्यांचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणचा जो आमदार नरेश मेहता आणि बाकीचे कोण असतील स्वार्थी लोकं, यांनी पोलिसांना फोन केले आणि त्यांना सांगितलं की जे आंदोलन करताना तुम्ही ताब्यात घेतले, खरं तर आंदोलन अशा प्रकारे बल्कमध्ये ज्यावेळेला आंदोलकांना ताब्यात घेतलं जाते त्यावेळेला प्रत्येकाच्या नावाची एक एक NC लिहितात आणि त्यांना सोडून देतात. पण पोलिसांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये FIR नोंद केल्या आणि हे कोणाच्या ना कोणाच्या तरी फोन आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी केल्या असं अभिजित पानसे यांचं म्हणणं आहे. आता तो फोन करणारा नरेश मेहता होता का प्रताप सरनाईक होता हे माहीत नाही, परंतु प्रताप सरनाईक त्यांची भूमिका बजावण्यासाठी त्या ठिकाणी गेले आणि मराठी माणूस त्या ठिकाणी गेला याचा आनंदही वाटला. आता नंतर ते माहीत नाही आपल्याला ते फोन केला होता की नाही, पण ते गेले म्हणून आपण त्यांचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे. <coughs> जे आंदोलक होते त्यांनी एक महत्त्वाची भूमिका घेतली. त्यांनी भूमिका अशा प्रकारची घेतली की जोपर्यंत अविनाश जाधवला सोडणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार आहे, हे दिवसभरासाठीचं आंदोलन आहे. आणि ही घोषणा जशी झाली अवघ्या 5 मिनिटामध्ये अविनाश जाधव त्या मांडवी पोलीस स्टेशनमध्ये जे ठेवलेलं जे पालघर जिल्ह्यामध्ये येतं त्या मांडवी पोलीस स्टेशनच्या बाहेर पडले अगदी 5 मिनिटामध्ये. आणि मग ते तिथून ते निघाले आंदोलनस्थळी. आल्यानंतर मग त्यांचं भाषण झालं, कशा प्रकारे आपण सगळ्या गोष्टी बघितल्या. आणि ह्यातनं एकच गोष्ट समोर येते, जर युनिटी असेल, जर एकी असेल तर तुमच्यासमोर शत्रू कितीही मोठा असू द्या, सगळी यंत्रणा शत्रूच्या हातामध्ये जरी असली तर तुमच्या एकीपुढं तो त्याचा निभाव लागत नाही आणि तो टिकत नाही. हेच या सगळ्या प्रकारामध्ये आपल्याला बघायला मिळते. आज जे सगळा घटनाक्रम घडला, सगळा पराक्रम झाला, ह्याच्यावरनं अविनाश जाधव यांचं योगदान, त्यांचं पेशन्स अत्यंत महत्त्वाचं होतं. ज्या पद्धतीनं त्यांनी स्वतःला म्हणजे अटक करून दिली की ठीक आहे मला अटक करा, हे फार महत्त्वाचं होतं. तेही तडीपार होते, याचा अर्थ तेही पळून जाऊ शकले असते, पण ते गेले नाहीत. आणि खरंच येणाऱ्या काळामध्ये मराठी माणसांसाठी, येणाऱ्या काळापर्यंत म्हणजे मी तुम्हाला ओपनली सांगतो, जोपर्यंत BMC निवडणुका होत नाहीत, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका होत नाहीत, खास करून TMC, BMC आणि PMC वगैरे ह्या सगळ्या ज्या मुंबईच्या पट्ट्यातल्या ज्या महानगरपालिका आहेत ह्यांची निवडणुका होत नाहीत आणि बिहारची निवडणुका होत नाहीत. खास करून तुम्हाला सांगतो, आता येणारी बिहारची निवडणूक आहे आणि या बिहारच्या निवडणुकीसाठी इकडच्या उत्तर भारतीय लोकांना खुश करायसाठी BJP, central BJP असेल, हा प्रयत्न करते राज्यातल्या BJPच्या माध्यमातून. हा सरळ सरळ मॅसेज आहे तिथल्या स्थानिक तिथल्या लोकांना खुश करण्यासाठी हा एकदम एक स्पष्ट मेसेज आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच झुकती है सरकार है, झुकाने वाला चाहिए. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि lokhitmarathi.com या आपल्या वेबसाईटवरती व्हिजिट करा आणि त्या ठिकाणी ज्या बातम्या आहेत, न्यूज आहेत त्या देखील तुम्ही नक्की वाचा. त्याच्यासाठी मी lokhitmarathi.comची लिंक डिस्क्रिप्शनच्या फर्स्टवरतीच मी सोडतो आहे, एकदा व्हिजिट करा नक्की, त्याच्यामध्ये पण तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.